Good morning, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A या चॅनलवर. तर तुम्ही आज बघत असाल मी रेडी होऊन झालेली आहे पूर्ण. तर आम्ही कुठे चाललोय? तर आम्ही चाललोय सॅन डिएगो Seaworldला. याच्या आधी पण खूप वेळा गेलोय, पण आजही जातोय कारण आम्ही गेल्या वर्षी जे पास काढलेले होते ते आता उद्या एक्सपायर होणार आहेत, म्हणून आज आम्ही चाललो. आई पप्पा आलेले त्यावेळी काढलेलं. तर तुम्ही आता बघू शकताय मी रेडी कशी झालेली आहे ती. छान असा समर वाईब्स देणारा असं घातलेला आहे. छान अशी तसेच समर वाईब्स देणारी बॅग घेतलेली आहे ही. आणि भुवी आणि अनिकाला, भुवी ते भुवी आणि अनिकाही रेडी झालेले आहे. सकाळी सकाळीच कंटाळले आहेत ते, बसले आहेत तिथे. दोघांचंही ट्विनिंग केलेलं आहे. पण तुम्हाला आता मी दाखवते एक दिवस म्हणजे सकाळी जाणार संध्याकाळी येणार, तरी पण आमचं हे सामान बघू शकताय, पूर्ण असं सामान असं भरलेलं आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळं खाऊचं घेतलेलं आहे. ही अनिकाची डायपर बॅग आहे. याच्यामध्ये एक एक जॅकेट घालून जाणार आणि हवा असली तर मोठी जॅकेट इथे घेतलेली आहेत. त्यानंतर इथे पण हे वॉटरमेलन कट करून घेतलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पॉपकॉर्न भरलेले आहेत. तर आणि अजून एक पिशवी राहिली आहे, समजा तिथे काय राईड्स वगैरे केले तर एक्स्ट्रा क्लोथ घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे सगळं सामान आहे. मी सकाळी सहा वाजता उठली, अनिकासाठी चपात्या बनवल्या, तेच ती काही खात नाही, बाहेरही खात नाही आणि मग ती खूप कटकट करते. तर बघू चपाती आणि दही तरी ट्राय करेन. सो तिच्यासाठी चपात्या भाजून घेतल्या. तर आता वाजलेत सेवन थर्टी नाईन. तर चला आता आम्ही निघतोय. आता आम्ही आर्टेशियाला जाणार, तिथे आमची एक फ्रेंड आहे, तिला पिक ती आणि आम्ही मग एकत्र निघू. सो चला आज बघूया आपण आज पूर्ण दिवस काय काय करतो ते. आम्ही आता उतरलोय, पोचलोय सॅन डिएगोला. तर आता अनिकेत तिथे सामान वगैरे लोड करतायत आणि आता आम्ही आतमध्ये गेल्यावर एंट्री होऊ करू. आता आतमध्ये झालो, एंट्री केली, आतमध्ये आलो आणि आता मुलं तिथे फिश स्पा वगैरे ते सगळं आहे, ते तिथे सगळे एन्जॉय करतायत. आणि आता आम्ही आतमध्ये जाऊ राईडच्या तिथे, बघू किती राईड अलाउड आहेत ते. भुवीला नाही आहेत सगळीकडे कारण, आणि मी तशी पण ॲडव्हेंचरमध्ये मागे आहे. तर बघूया, मला मी तर वाटत नाही सगळ्या राईड करतील करेन अशी, कारण मला खूप भीती वाटते. त्याच्यानंतर मग शो बघू. ह्या वर्षी सिक्स्टी इयर कंप्लीट झाले आहे Seaworldला, त्यामुळे sixty years of Sea World so असं लिहिलेलं आहे. तर आता आम्ही जातोय आतमध्ये.
आणि आज सुद्धा नॉर्मल तिकीट्स सिक्स्टी डॉलरला आहेत, पण आमचा पास असल्यामुळे आम्ही डायरेक्ट आलोय.
हा, आता आम्ही चाललोय इथे डॉल्फिन शोला. डॉल्फिन शो चालू होतोय आता. So let's go. Bhuvi jacket, अजून हा थंडी वाजेल.
We want a jacket.
हमको लगा उधर से जाना है.
सो आता आम्ही आलो आहे बघा इथे डॉल्फिन शोसाठी. डॉल्फिन शो ऑलरेडी चालू झाला आहे, म्हणजे एक मिनिट वगैरे आम्ही लेट आहोत. आणि पहिल्यांदाच डॉल्फिनची डाय तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्या आधी पण मी एकदा गेल्या वर्षी हा व्हिडिओ अपलोड केलेला होता, पण प्रत्येक वेळी हे वेगवेगळे असतं शो, म्हणजे थोडाफार चेंजेस असतोच. तर हे जे ट्रेनर आहेत समोर ते बघू शकताय, त्यांना काय सांगतायत तसे ते इन्स्ट्रक्शन फॉलो करतायत आणि त्यांना मध्ये मध्ये खायलाही देत आहेत, फिश खायला देत आहेत ते. आणि हे म्हणजे एवढा हा छान शो असतो की सी वर्ल्डचा बेस्ट शो म्हणायला गेलं तर डॉल्फिन शो असतो आणि दुसरा आता सम पुढे दिसेलच, पण सी वर्ल्डचा सगळ्यात बेस्टमध्ये हा डॉल्फिन शो असतो. तर आता बघू शकता तुम्ही, ती जी ट्रेनर आहे ती स्विम करून आली त्याच्यासोबत, जसं तिने सांगितलं इन्स्ट्रक्शन दिलं तसं त्याने केलं. आणि किती हे प्राण्यांसोबत फ्रेंडली राहावं लागतं, त्यांना किती करावं लागत असेल एवढं त्यांना ट्रेन करण्यासाठी. आणि हा बघा आता मोठा डॉल्फिन आलाय आणि हे जरा स्प्लॅश बोलतायत ते बघा, तिथे हे एका कोणाला तरी तिथूनच ऑडियन्समधून ते उठवतात आणि तिथे बसवतात आणि मग ते त्यांना सांगतात भिजव त्यांना असं. आणि हे आलंय आता मोठे डॉल्फिन, त्यांनाही त्यांनी तसंच सांगितलं की हाय कर, then go and हे जे करतोय ते सगळं. तर बघा किती छान वाटतंय ते. आणि इथे तुम्ही गर्दी बघू शकताय, पूर्ण सगळं फुल असतं. कधीही तुम्ही सी वर्ल्डला जा, नेहमी तर भरलेलंच असतं सगळ्या शोच्या वेळी.
तुम्हाला दाखवते फ्लेमिंगो किती आहे समोर ते. इथे सगळ्या राईड आहेत आणि इथे फ्लेमिंगो दाखवते.
तर इथे राईडही भरपूर असतात. हे बघा समोर एक राईड आता चालू आहे आणि ही राईड तर खूपच डेंजर वाटते बघूनच.
आता आम्ही एक राईड करायला आलो. या राईडचं नाव काय अनिकेत? या राईडचं नाव काय? हे घ्या.
काय?
हा,
Ship wreck rapid
ship rake rapid म्हणून ती आता
राईड आहे, म्हणजे रिव्हर राफ्टिंग टाईप आहे.
रिव्हर राफ्टिंग टाईप आहे. सो आता आम्ही चाललोय ती करायला. आम्ही इथे रेडी झालोय, पांचो घातले आहेत, अनिकेत वर थांबले आहेत. आता मी जाते फ्रेंडच्या बरोबर आणि अनिकेत मग आम्ही आल्यानंतर.
तर फायनली आता आम्ही इथे बसतोय. अनिकेत वर थांबले आहेत कारण अनिकाला नाही आणू शकत आणि भुवीची फोर्टी थ्री इंच हाईट असेल तर मुलं जाऊ शकतात, पण भुवी खूपच रडत होती, ती घाबरत होती, त्यामुळे ती नाही आली. तर आता मी आमच्या फ्रेंडसोबत मी चालली आहे आणि पहिल्यांदाच मी ही राईड करायला बसली आहे. मी दोन तीन वेळा आलेली त्यावेळी मी घाबरून गेली नव्हती, कारण मी ॲडव्हेंचरमध्ये खूपच मागे आहे.
राईडला चाललोय, बेस्ट राईड राईड म्हणून आहे, तिथे चाललोय आता. आता आम्ही चाललोय.
Where? Where are we?
wow, भुवी इथे बा.
Oh, that that is it.
आणि हा पूर्ण असा खालचा व्ह्यू आहे. वाव, रिटर्न चालली आहे पुन्हा
Not again.
Babu.
Not again.
ही जी बे साईड जी राईड आहे ती पूर्ण म्हणजे वर त्या सीवरनं घेऊन जातात आणि छान आहे ही राईड पण.
Dolphin. It said dolphin.
आता नेक्स्ट शो आहे जो आहे ओरका म्हणजे वेल. तर हाही शो खूप अमेझिंग असतो, तुम्ही आता बघाच. ही बघा सगळ्यात मोठी ओरका तिथे आली आणि ते तिने जसं सांगितलं करायला इन्स्ट्रक्शनने तर तसं तिने केलं. बघा किती छान आहे. आणि समोर बघायला मग अशी मी म्हटल्याप्रमाणे एकदम अमेझिंग वाटतं. हे बघा डाय मारायला सांगितले तर ते तसं करते. तर चार होते टोटल. तर हे पहिल्यांदा दोन आणतात, त्याच्यानंतर त्यांना रेस्ट करायला पाठवतात, पुन्हा घेऊन येतात. आणि हे बघा ह्यांनाही तसंच मध्ये मध्ये ते तिथे जातात. तिथे जे ट्रेनर म्हणजे इन्स्ट्रक्टर आहेत ते सगळं त्यांना जसं सांगतायत ते तसं करतायत आणि मध्ये मध्ये त्यांना खायला देतायत फिश. इथेही आता तुम्ही बघू शकताय तिथे दोन जण बसली आहेत आणि त्या ओरकाला त्यांनी सांगितलंय की जाऊन त्यांना भिजवतं. ते बघा किती पूर्ण आंघोळच घातली त्यांना आणि तेही पूर्ण रेडी होऊन बसलेत तसेच.
थकायला झालंय. आता आम्ही इथे खायला बसलोय. अनिकेत गेलेत एक मेक्सिकन रेस्टॉरंटमध्ये आणि अजून एका लाईनमध्ये राहिलोय मुलांना पिझ्झासाठी. सो अनिकेत आणि माझी एक फ्रेंड आहे ती दुसऱ्या इथे गेली आणि मी इथे लाईनला थांबली आहे कारण अनिका झोपली आहे. लाईनला नाही, सॉरी, सीट तिथे बसली आहे मी. सो आता मी खातो थोडंसं आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या राईड करतो. बघू मला पुढचं शूट करता येईल की नाही माहिती नाही, because of my mobile switch off व्हायला आलाय.
त्यानंतर आता ही पुढची राईड आहे, ही तशी मुलांची राईड आहे पण इथे अडल्ट लागतात सोबत. तर मी आणि माझी फ्रेंड बसलो आहे आणि ही सगळी मुलांना मध्ये बसवलं आहे. त्यानंतर ही अनिकेतने एक राईड केली खूप डेंजरवाली, ज्याला जेलीफिश राईड असं म्हणतात. मी तर ही नाही करू शकले, म्हणजे माझी तर हिंमतच नाही. अनिकेतला पण भीती वाटत होती पण ते गेले आणि ते बघा त्यांच्या फेस एक्सप्रेशन एवढं मला घेता नाही आलंय, पण तेही खूप घाबरतच होते असं वाटत होतं. पण ही पण राईड असं बघूनच चक्कर येते. तर सेवन थर्टीला एक शो होता बी एम एक्स ब्लास्ट, म्हणजे इथे सायकल आणि स्कूटर राईड होती याच्यामध्ये. तर हा शो खूप छान होता. आता तुम्ही बघा की हा शो कसा आहे तो.
तर अजून एक शो होता पायरेट्स मरमेड शो म्हणून, तोही अतिशय सुंदर होता. त्याच्यामध्ये एक ते स्टोरी सांगत होते पूर्ण, म्हणजे आपल्या ॲक्टिंग करून तसं सांगत होते ते. तो शो बघा आता किती छान आहे तो.
Dogs found the treasure and have the jewel. Well, you see, uh, Lily the mermaid, she has the jewel, but
Ocean far and near, we are the mermaids, guarding strong and true the jewel of the
Storm Caller!
हो माय गॉड, इथे फवारा चालू केला त्यांनी. हा तो बघ.
वा. Did you like it?
Forgot. I don't like heights.
Where is your mermaid?
Or water.
Look, they fight.
तर नाईटला जे Seaworld आहे हे बघा असं दिसतं, किती सुंदर असं वाटतंय. सगळीकडे लाईट लागलेले आहेत आणि अजून खूप सारे परेड, एक आठ वाजता परेड होती, अजून खूप सारे शो होते. त्याच्यानंतर शार्क एन्काउंटर, टर्टल वगैरे, म्हणजे अजून खूप सारं आम्ही जे आहे ते बघितलं नाही कारण Seaworld खूप मोठं आहे. लास्टला एट फिफ्टीला होतं फायर वर्क, तर ते बघून मग आम्ही घरी यायला निघालो. सो वाजलेत आठ आणि आता आम्ही चाललोय घरी. तशा अजून खूप राईड हो- करायच्या आमच्या राहिल्या, पण आता खूपच दमायला झालंय. हे नऊ वाजता बंद होतं आणि ते नऊ वाजता फायरवर्क पण असतो, पण उद्या भुवीचं स्कूल आहे आणि अनिकेतचं ऑफिस आहे, सो त्याच्यामुळे आता आम्ही घरी चाललोय. तो आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.